आता बातम्या विस्तारित स्वरूपात पाहूयात. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा गाजण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे, प्रकाश आंबेडकरांनंतर Laxman Hake ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढणार आहेत. जन आक्रोश यात्रा ते काढणार आहेत. बावीस जुलैपासून ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश यात्रेला सुरुवात होणार आहे. बावीस ते पंचवीस जुलैपर्यंत ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश यात्रा चालणार आहे. जालना, बीड, परभणी जिल्ह्यातून ही यात्रा जाणार आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात आरक्षणाचा मुद्दा गाजण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे यांच्यानंतर प्रकाश आंबेडकर आणि नंतर Laxman Hake आता ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश यात्रा काढणार आहेत. वसीम शेख माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. वसीम, राज्यभरामध्ये मोहसिन शेख माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. मोहसिन, राज्यभरामध्ये आरक्षणाचा मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजतोय आणि आता Laxman Hake सुद्धा जन आक्रोश यात्रा काढण्याच्या तयारीत.
नक्कीच तृप्ती, आपण जर बघितलं तर आता काही महिन्यांवर विधानसभा निवडणुका आलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत देखील मराठा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजला आणि आता विधानसभा निवडणुकीपूर्वी देखील अशा पद्धतीने ज्या रॅली काढण्यात येत आहे त्यामुळे विधानसभा निवडणुकीत देखील आरक्षणाचा मुद्दा गाजण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर मनोज जरांगे यांनी पहिल्या टप्प्यात मराठवाड्यात शांतता रॅली काढली होती, त्यांच्या रॅलीला मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. त्यानंतर आता प्रकाश आंबेडकर यांनी देखील पंचवीस जुलैपासून आरक्षण बचाव यात्राची घोषणा केलेली आहे. असं असताना ओबीसी आरक्षणासाठी आंदोलन करणारे Laxman Hake आणि नवनाथ वाघमारे हे देखील आता बावीस ते पंचवीस जुलैपर्यंत जे आहे तर ओबीसी बचाव आरक्षण जन आक्रोश यात्रेला सुरुवात करत आहे. बावीस ते पंचवीस जुलैपर्यंत ही आरक्षण बचाव यात्रा असणार आहे, ज्यात जालना, बीड, परभणी या तीन जिल्ह्यातून ही आरक्षण यात्रा जाणार आहे. त्यामुळे एकंदरीत आपण जर बघितलं तर विधानसभा निवडणुकीपूर्वी ज्या पद्धतीने मराठा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा गाजताना पाहायला मिळतोय आणि हे नेते थेट थेट ठिकठिकाणी आता रॅली आणि शांतता रॅली ज्या पद्धतीने काढतात त्यामुळे विधानसभा निवडणुकीत आरक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजण्याची शक्यता आहे. तृप्ती.
निश्चित मोहसिन, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.